नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या अमूल्य ग्रंथाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. हा ग्रंथ स्वामी समर्थ महाराजांच्या अमोल चरित्राला आणि त्यांच्या जीवनातील चमत्कारांना साक्ष देतो. या ग्रंथाचं पारायण करून भक्तांमध्ये आध्यात्मिक उन्नती, मनशांती आणि जीवनातील सर्व संकटावरील यशस्वी मात करण्याची शक्ती प्राप्त होते. स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोट येथील दत्तावतारी अवतार मानले जातात. त्यांचा जन्म अठराशे पासष्ट साली झाला आणि त्यांनी आपल्या जीवनात भक्ती, सेवा व करुणेचा अनंत संदेश दिला. त्यांनी भक्तांच्या संकटावर कृपेने मात केली, अनेक चमत्कार दाखवले आणि धार्मिक, सामाजिक प्रगतीसाठी मार्गदर्शन देखील केले. श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाची ओळख काय आहे? तर हा ग्रंथ भक्त विष्णू बळवंत थोरात बुवांनी भक्तिपूर्वक लिहिलेला आहे. या ग्रंथांमध्ये एकवीस अध्यायांची ही सुंदर रचना आहे, ज्यामध्ये स्वामी समर्थांचे जीवन, लीला आणि भक्तांच्या अनुभवांच्या कथा आणि आध्यात्मिक संदेश सामावलेले आहेत. प्रत्येक अध्यायात स्वामींच्या दैवी शक्ती, भक्तांवरील प्रेम आणि आध्यात्मिक मार्गदर्शनाचे स्वरूप हे प्रकट होते. अध्याय एक, स्वामी समर्थांचे जन्म, बालवीरता आणि अवतार कथा आहेत. मधल्या काही अध्यायामध्ये भक्तांच्या संकटातून मुक्ती, आजारातून आरोग्य आणि भक्तांनी घेतलेल्या लीलांची साक्ष आहे. आणि अंतिम अध्यायामध्ये भक्तीची महती, मोक्षप्राप्ती आणि श्री स्वामी समर्थांचे अंतिम काही उपदेश आहेत. ज्यांनी या ग्रंथाचे वाचन केले आहे त्यांना हे या सगळ्या गोष्टी माहीत असतील, पण ज्यांनी या ग्रंथाचे वाचन केले नाही आणि विचार आहे की या ग्रंथाचं आपण वाचन करावं, पारायण करावं, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. माहिती ही शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरायचं नाही. जर तुम्हालाही इच्छा असेल की पारायण करायचं आहे तर पारायण करण्याची योग्य पद्धत काय आहे? पारायण सुरू करण्यापूर्वी स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करायचे आहेत. आपले मन शांती आणि भक्तिभावाने भरलेले असावे. स्वामींची मूर्ती किंवा छायाचित्र आपल्याकडे असणं आवश्यक आहे. स्वामींची मूर्ती किंवा छायाचित्र समोर ठेवून त्यावरती फुले, दीप, गंध अर्पण करायचं आहे. आपल्या घरात जे काही देव असतील त्यांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. नित्यनेमाने आपण जी पूजा करतो तशीच पूजा या दिवशी देखील करायची आहे. आणि सगळ्यात पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. तुमचं नाव घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे, मी भक्तीने, श्रद्धेने आणि भक्तिभावाने श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण करणार आहे आणि तुमचा संकल्प तुम्हाला करायचा आहे.
भक्तांच्या इच्छेनुसार हा संकल्प करायचा आहे. पारायण सोमवारी, गुरुवारी किंवा कोणत्याही धार्मिक शुभ दिवशी सुरू करणे उपयुक्त असते. पारायणाचे विविध प्रकार आहेत, जसं की एकदिवसीय पारायण म्हणजेच एकवीस अध्याय एकाच दिवशी वाचणे. काही जण तीन तीन पारायण करतात, काही सात, काही अकरा आणि एकवीस दिवसांचे पारायण करतात. म्हणजे दिवसभर किंवा नियोजित कालावधीत संपूर्ण ग्रंथाचं वाचन करतात. काही एका दिवसाला एक अध्याय वाचायची पद्धत करतात. ही दीर्घकालीन आणि सोपी अशी रचना आहे. ज्यांना नित्यसेवा करायची आहे, स्वामींची नित्यसेवा करण्यासाठी रोज एक अध्याय वाचून काढतात आणि परत जेव्हा ग्रंथ पूर्ण होईल तेव्हा सुरुवातीपासून या ग्रंथाचं वाचन चालू करतात. ही झाली नित्यसेवा. जर काहींना तीन, सात किंवा अकरा किंवा एकवीस, काहींना एकशे आठ जर पारायण करायचे असतील तर त्यांनी दिवस ठरवायचा आहे. जसं की एका दिवसामध्ये एक पूर्ण पारायण जर करायचं असेल, समजा गुरुवार पकडा, तुम्हाला गुरुवारी स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचं वाचन करायचं आहे, पारायण करायचं आहे. जर तुमचा संकल्प हा तीन दिवसांचा असेल तर पहिल्या गुरुवारी तुम्हाला हे वाचन पूर्ण करायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्याही गुरुवारी तुम्हाला हे वाचन पूर्ण करायचं आहे आणि त्यानंतर जो येणारा तिसरा गुरुवार आहे त्या दिवशी हे ग्रंथाचं वाचन तुम्हाला पूर्ण करायचं आहे. हे झाले तीन दिवसांचं. जर काहींचं एकशे आठ दिवसांचं असेल तर ते वर्षभर जातं. काही सलग म्हणजे रोज पूर्ण अध्याय वाचून काढू शकतात. आठवड्यामध्ये आठ आठ दिवसांचं पारायण देखील कोणी करतात. जसं की समजा सोमवारपासून जर तुम्ही सुरुवात केली, सोमवारी एक अध्याय किंवा तीन अध्याय, मंगळवारी तीन अध्याय असे करून सात दिवसांमध्ये तुम्हाला एकवीस अध्याय संपवून हे तुमचं आठवड्याचं पारायण झालं. आणि काहींचं सात दिवसांचं पारायण असेल म्हणजे सात वेळा पारायण करायचं असेल तर तुम्हाला रोज पूर्ण अध्याय पूर्ण सारामृत हे वाचन करायचं आहे. शक्यतो गुरुवार गुरुवारपासून या व्रताला तुम्हाला सुरुवात करायची आहे. हे झाले पारायण कसे करावे या. आणि प्रत्येक अध्यायानंतर श्री स्वामी समर्थ मंत्रजप करायचा आहे. हा अत्यंत फायदेशीर आणि फलदायी ठरतो. वाचन करताना आवाज स्पष्ट असावा, मन एकाग्र आणि भक्तिभावाने स्थिर ठेवावा. पारायण करताना चुकीचा किंवा वेगळा असा शब्दांचा उच्चार करायचा नाही. जर झाला असेल तर स्वामींची लगेच आपल्याला क्षमा मागायची आहे. पारायणानंतर फुले, नैवेद्य, दीप अर्पण करायचे आहेत आणि भक्तिभावांबरोबर सानिध्यात आरती करायची आहे. मनपूर्वक स्वामी समर्थांची कृपा मागायची आहे आणि भक्तीने जीवन जगण्याचा संकल्प करायचा आहे.
नियमित पारायण केल्याने मानसिक एकाग्रता वाढते, आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येते, भक्तीचा उत्कर्ष होतो, संकटे दूर होतात आणि संततीसारखी सुखकारक गोष्टी प्रकट होतात. आरोग्य आणि आर्थिक स्थिती सुधारणा होते. त्यासोबत आध्यात्मिक मार्गदर्शन मिळते, ज्यामुळे मोक्षप्राप्तीचा मार्ग देखील सुलभ होतो. लहान मुलांसाठी देखील हे पारायण नैतिक, भाषिक आणि शैक्षणिक विकासासाठी अत्यंत उपयुक्त आहे. भक्तांच्या आत्मिक अनुभवांमध्ये स्वामींची दैवी कृपा प्रतिबिंबित होते. म्हणूनच ग्रंथाचं पारायण हे आत्मविश्वास, श्रद्धा आणि भक्ती वाढवतो. काही भक्तांच्या चमत्कारांच्या कथा देखील प्रसिद्ध आहेत. हे ऐकलं तरीही आपल्याला तेवढंच फळ मिळतं. श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ ही फक्त भक्तीची परंपरा नाही, तर व्यक्तिगत आणि सामाजिक जीवनातील सोनेरी मार्गदर्शक दीप आहे. मनशांती, कुटुंबातील सुख, संकट निवारण, प्रेरणा आणि अंतिम मोक्षप्राप्तीसाठी या ग्रंथाचा आधार घ्या. पारायण कितीही वेळा करा, एका दिवसाचे करा, तीन दिवसांचे करा, सात, अकरा किंवा एक एकवीस दिवसांचे करा किंवा रोज एक अध्याय वाचा. पण एक गोष्ट जरूर करा, स्वामींचा स्वामींबद्दल तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे आणि हाच स्वामींचा आदेश आहे आणि हीच स्वामींची कृपा आहे. तुम्हाला जर उत्तम फल पाहिजे असेल तर तुम्ही तीन, सात किंवा अकरा दिवसांचं किंवा अकरा दिवसीय रोज एक अध्याय किंवा अकरा अध्याय हे तुम्ही वाचून काढा आणि श्रद्धेनुसार तुम्ही कोणतीही पद्धत निवडा. एका बैठकीत नित्यनेमाने किंवा चरणबद्ध सर्व पद्धती योग्य आहेत. फक्त श्रद्धा आणि भक्ती हेच मुख्य कारण आहे. भाविकांसाठी स्वामी समर्थांचे काही खास असे उपदेश आहेत, जसं की श्री स्वामी समर्थांचे मुख्य उपदेश म्हणजेच भक्ती, समत्व आणि धर्मपालन. भक्तांनी मन, वचन आणि कर्म या तिन्ही अंगांनी सत्कार्य करावे असे ते सांगतात. भक्तांमध्ये संयम, सात्विकता आणि धार्मिक जीवनाची पूर्तता करण्याचा आग्रह स्वामी समर्थ यांनी केला आहे. भक्तांना एकीचा मार्ग दाखवणारे, त्यांच्या उपदेशात भयमुक्त व्हा, मी तुझ्या पाठीशी आहे असा आत्मविश्वास देणारे संदेश आहेत. समाजातील प्रत्येक प्रकारच्या लोकांसाठी स्वामी समर्थांनी करुणा आणि प्रेमाचा संदेश दिला, म्हणून भक्तांनाही महाभाऊंच्या या शिकवणीचे पालन करावे. स्वामी समर्थ यांच्याकडून मिळणारा सर्वात मोठा वारसा म्हणजे धैर्य, श्रद्धा आणि सातत्यपूर्ण प्रभावी साधना. स्वामी समर्थ महाराजांनी भक्तांसाठी आध्यात्मिक जीवन सोपे आणि व्यवहार्य केले आहे. त्यांनी स्वतःचे जीवन पूर्णपणे सेवा, करुणा आणि श्रद्धेने जगले. भक्तांनी हे आचरण आत्मसात केले पाहिजे.
संकटे अजाणता न घाबरता स्वामींच्या नावाचा जप करणे, सतत प्रार्थना, ध्यान आणि सेवा यामध्ये लीन राहणे, लोकांशी प्रेमाने वागणे आणि मैत्रीपूर्ण संबंध ठेवणे, सत्यनिष्ठा राहून जीवनात भक्तीने भरभटीने राह भरभटीने राहणे, आपल्या कुटुंबाचा, समाजाचा आणि धर्माचा आदर करणे. स्वामी समर्थांचा जीवन प्रवास भक्तांसाठी आदर्श आहे. त्यातून साधं, भक्तिभावपूर्ण व कोणत्याही परिस्थितीत भक्तांचे मनोबल वाढवणारे आचरण शिकायला मिळते. स्वामींच्या शिकवणीमुळे भक्तांमध्ये धैर्य, संयम, सद्भावना आणि महानुभावांची श्रद्धा वाढते. या उपदेशांमुळे भक्त आपले जीवन सुखकारक, शांततामय आणि सद्गुणयुक्त बनवून यशस्वी होत आहेत. भक्त स्वतःच्या अंतर्मनाला शुद्धीकरण करून आध्यात्मिक उन्नतीचा संपूर्ण मार्ग स्वामी समर्थांच्या शिकवणीनुसार अनुसरत आहेत. स्वामी समर्थांचे उपदेश व त्यांचे अनुकरणीय आचरण भक्तांसाठी केवळ आध्यात्मिक मार्गदर्शन नाही, तर जीवनात एक स्थिर आधार आहे. भक्तांनी श्रद्धा, भक्ती, संयम आणि सेवा यांना महत्त्व देऊन स्वामी समर्थांच्या शिकवणीचे अनुसरण केले पाहिजे. असे केल्याने जीवनामध्ये दृढता, शांती आणि परमपुण्य प्राप्त होते. धन्यवाद मंडळी. अशा स्वामी विचारांसाठी चॅनलला फॉलो करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरायचं नाही. धन्यवाद.